अविमुक्तेश्वरानंद shankaracharya आज uddhav thackreay यांची भेट घेणार आहेत. मातोश्रीवरती जाऊन shankaracharya हे uddhav thackreay यांची भेट घेतील अशी माहिती आहे. मोदींच्या हस्ते अयोध्या राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याला शंकराचार्यांनी विरोध केलेला होता आणि त्या पार्श्वभूमीवरती आता uddhav thackreay यांच्यासोबत होत असलेली शंकराचार्यांची भेट ही महत्त्वाची मानली जाते. तर मातोश्रीवरती shankaracharya हे uddhav thackreay यांची भेट घेणार आहेत आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊयात. प्रतिनिधी चेतन सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. चेतन, uddhav thackreay आणि shankaracharya यांच्यामध्ये असलेली होत असलेली ही भेट आणि त्याला अर्थातच अयोध्याच्या वेळेला शंकराचार्यांकडनं मोदींना झालेला विरोध.
गुरु, खरं तर आपण पाहिलं असेल तर राम मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या वेळी shankaracharya अविमुक्तेश्वरानंद असं म्हणाले होते की चारी शंकराचार्यांनी कोणताही राग अथवा द्वेषामुळे नव्हे तर शास्त्रीय विधीचं पालन करणं आणि करून घेणं ही त्यांची जबाबदारी असते आणि या सर्व जबाबदारीतून त्यांनी ती विधानं केली होती. मात्र त्यांच्या विधानाचा गैरवापर करत modi विरोधात हे विधानं केले असं त्यांचं म्हणणं होतं. आणि खरं तर त्यानंतर आपण पाहिलं असेल ठाकरेंच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thackreay यांनी देखील त्यांचं समर्थन केलं होतं. त्यानंतर आता थेट ठाकरेंच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thackreay यांना स्वतः आज shankaracharya आज भेटायला येत आहेत. त्यांच्यासोबत संजय राऊत देखील असणार आहे. ही भेट दुपारी 11:30च्या दरम्यान होते. खरं तर या भेटीनंतर नेमकं uddhav thackreay काय मत मांडतायत, shankaracharya पत्रकारांशी नेमका काय संवाद साधतायत हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे.
बरोबर आहे. नारायण राणे यांनी तर शंकराचार्यांच्या हिंदू धर्मातल्या योगदानावरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं आणि अशा पार्श्वभूमीवरती uddhav thackreay आणि shankaracharya यांच्यामध्ये होत असलेली ही भेट. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.